मी तीस वर्ष झालं नगरसेवक आहे कुठली साधी भांडण त्या ठिकाणी झालेली नाही आहे किंवा कुठल्याही भांडणाला प्रोत्साहन दिलेलं नाही आहे आता मी शहर उत्तरला उभारणार आहे म्हणल्यानंतर काही लोक तिथं कारण नसताना लोकांमध्ये डिस्टर्ब करून विडी घरकुलचं वातावरण खराब करण्याचं काम करत आहेत जे तीस वर्षात घडलेलं नाही आहे आणि हे वातावरण खराब करत असताना आमचं म्हणणं एवढंच आहे की त्यांनी आज सत्ता आहे किती पन्नास शंभर कोटीची कामं आणावेत आमचा काही विरोध नाही ते कामं करावेत लोकांचे लोकांना हे केल्यासारखं आजपर्यंत उलट आमचं दुर्दैव आहे आम दुर की एवढे खासदार झाले जय सिद्धेश्वर असतील शरद साहेब असतील किंवा त्याच्या आधी बापू असतील सुभाषबापू देशमुख असतील प्रतापसिंग मोहिते पाटील असतील लल्ला साहेब असतील ह्या लोकांनी एक रुपयाचासुद्धा निधी त्या ठिकाणी दिला नाही विजय देशमुख सुद्धा वीस वर्ष झाला तिथले आमदार आहेत पाच वर्ष पालकमंत्री होते त्यांनी फक्त मी इथं उभारणार आहे त्यावेळेसपासून बीडी घरकुलला लक्ष घातलंय आणि निधी द्यायचा चालू आहे पण तो निधी अजूनपर्यंत तिथं काही खर्च झालेला नाही आहे ही वस्तुस्थिती आहे आमचं म्हणणं आहे तुमच्या सत्तेचा फायदा लोकांच्या कामा लोकांच्या विकासासाठी व्हावा पण तसं न होता जर तुम्ही असलेलं चालू काम जर था थांबवण्याचा था प्रयत्न करत असाल तर ते कितपत योग्य आहे आत्ताच दोन दिवसानंतर सुद्धा किस सोमवारी मला वाटतं किसनलाल सारडाचं स्मारकाचं सुद्धा उद्घाटन सगळ्या समाजाला माहिती आहे की ते स्मारक मी करून दिलेलं आहे पण मला डावलून माझं नाव तिथं न टाकता त्या ठिकाणी पालकमंत्र्याला खोटं हे सांगून पालकमंत्र्याच्या हस्ते भूमिपूजन करण्याचा प्रयत्न करत आहे आज सुद्धा आम्ही मशीनची पूजा करत असताना त्या ठिकाणी येऊन गोंधळ घालण्याचं काम केलं आणि कालच त्या भरमशेट्टींनी स्टेटमेंट दिलं गेल्यावर मी विठ्ठल कोटाला मारलो काय कोण माझं उकडलं आज आमची सत्ता आहे आम्ही वाट्टल ते करू शकतो अशा पद्धतीचं जर भाषा करत असेल तर ती मला वाटतं आम्ही कुणी सहन करणार नाही विकास कामाला आम्ही त्यांच्या आजपर्यंत कुठं आडवा आलो नाही आज पुढंसुद्धा यायचा संबंध नाही कारण शेवटी विकास आमच्या भागातल्या लोकांचा होणार आहे लोक ठरवतील आजपर्यंत बिडी काम कोण केलं हे पूर्ण सोलापूरला माहिती आहे बिडी घरकुलला तर माहीतच आहे पूर्ण सोलापूरला माहिती आहे आज आमदारांनी निधी दिला नाही खासदारांनी निधी दिला नाही आम्ही नगरसेवक पण आम्ही पण काम केलो नसतो तर आज पंच्याहत्तर टक्के घरकुल रिकामं झाला असतं ही वस्तुस्थिती आहे पण आम्ही केलेल्या विकासामुळं आज त्या ठिकाणी काही प्लॉट दहा दहा हजार बारा बारा हजार रुपये फुटानी केलेले आहेत आज ते चार हजारच्या पुढे आज बीडी घरकुलमध्ये रेट चालू आहे हा सगळा फक्त झालेला विकास आहे त्यांना सण होत नाही आणि महेश कोटे उत्तरला उभारतोय बीडी घरकुलमध्ये चाळीस हजार मतं आहेत आणि त्याचा धसका त्यांनी घेऊन या फालतूगिरी करण्याचं काम चालू आहे विलगिरकुळचं वातावरण खराब करण्याचं काम त्यांच्या काही लोकांकडनं सुरू आहे त्याचीच रिक्वेस्ट करायला आम्ही आलो आहे की जे काय घडलेलं आहे त्याची वस्तुस्थिती बघा शहानिशा करा तिथले व्हिडिओ कॅमेरे चालू आहेत तिथले व्हिडिओ कॅमेरे घ्या काही शूटिंग्स झालेले आहेत त्या शूटिंग सुद्धा आम्ही दिलेले आहेत तो कशा पद्धतीने वागत होता त्यांचा कार्यकर्ता हे सगळं शूटिंगमध्ये आलेलं आहे कार्यकर्ता बी जे पीचा कार्यकर्ता आहे आणि तो एकटाच करतोय आणि त्याची बायको नसताना इथं खोटं बायकोच्या नावाने कम्प्लेंट द्यायचा प्रयत्न त्यांनी करतोय आणि त्याला जर त्यांच्या वरिष्ठांनी जर उलट त्याला समज देण्याच्या ऐवजी जर त्याला प्रोत्साहन देत असतील तर मग आम्हाला पण सगळ्यांना एक एकत्र यावं लागेल आणि त्या दृष्टिकोनातून दाखवावं लागेल दूध का दूध आणि पाणी का पाणी